नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढण्यासाठी कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे, आपण कोणत्या प्रकारची जमीन सोयाबीन पिकासाठी निवडली पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या हवामानामध्ये आपण लागवड केली पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला कोणते वाण निवडले पाहिजेत जेणेकरून आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न त्या वाणापासून मिळू शकेल. त्याचबरोबर आपण बीज प्रक्रिया कशा पद्धतीने केली पाहिजे, भरघोस उत्पन्न घेण्यासाठी कोणती टॉनिक वापरली पाहिजे, कोणत्या विद्राव्य खतांच्या फवारण्या आपण कधी किती मात्रेमध्ये घेतल्या पाहिजेत, याविषयी शास्त्रशुद्ध माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन बियाणाची चांगली उगवण होण्यासाठी मातीचं तापमान हे 15 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असलं पाहिजे आणि पीक वाढीसाठी 26 ते 30 अंश सेल्सिअस असलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची लागवड करण्यासाठी मध्यम ते भारी जमीन, गाळवट व पाणी धरून ठेवणारी माती आपण निवडू शकता. शेतकरी मित्रांनो, जमिनीची पूर्व मशागत करताना 2 ते 3 कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करायची आहे. एकरी 10 गाड्या कुजलेलं शेणखत शेवटच्या कुळवाच्या अगोदर मातीत मिसळून द्यायचं आहे. जमीन पेरणीसाठी तयार करायची आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची पेरणी जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून जुलैच्या दुसऱ्या पंधरवड्यापर्यंत 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर जमिनीत पुरेशी आर्द्रता असल्यानंतर आपण लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, KDS 992 म्हणजेच फुले दुर्वा हा जो वाण आहे तर हा वाण तांबेरा रोग, जांभळे दाणे, जीवाणूजन्य ठिपके, मध्यम प्रतिकारक्षम असा वाण आहे. परिपक्वता कालावधी 100 ते 105 दिवसाचा आहे. दाणे मोठ्या आकाराचे असतात. हार्वेस्टरनं काढता येण्यासारखे उत्कृष्ट असं वाण आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन गोल्ड म्हणजेच 3344 पानाचा पसारा कमी, निमुळतं पान, शेतात दाटोळा न झाल्यामुळं बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगाच शेंगा लागतात. तब्बल 60% शेंगा 4 दाण्यांच्या असतात. कापणीस उशीर झाला तरी न फुटणाऱ्या प्रकारामधला हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचा जो वाण आहे तो फुले संगम म्हणजेच KDS 726 तांबेरा रोगास कमी बळी पडणारा, खोडमाशी किडीस, मुळकूज आणि खोडकूज रोगास मध्यम प्रतिकारक, परिपक्वता कालावधी सर्वसाधारणपणे 100 ते 105 दिवसांचा. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचा जो सोयाबीन पिकाचा वाण आहे तो आहे फुले किमिया KDS 753 परिपक्वता कालावधी 95 ते 100 दिवस, तांबेरा रोगास कमी बळी पडतो.
5 नंबरचा जो वाण आहे तो आहे JS 335. परिपक्वता कालावधी जर पाहिला तर 95 ते 110 दिवसांचा आहे. तांबेरा रोगासाठी प्रतिकारक आहे. कापणीसाठी उशीर झाला तरी न फुटणारा हा असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणांपैकी सोयाबीनचा कोणता वाण आपल्याला योग्य वाटेल तो वाण आपण पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, बियाणं दर जर पाहिला तर सलग पेरणीसाठी 30 ते 35 किलो प्रति एकर बियाणं आपण वापरलं पाहिजे. त्याचबरोबर टोकन पेरणीसाठी 18 ते 20 किलो प्रति एकर बीज वापरलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची पेरणी करत असताना त्यापूर्वी बीज प्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. मातीमधून किंवा बियाण्यांमार्फत पसरणाऱ्या बुरशीजन्य रोगाचं प्रतिबंधात्मक नियंत्रण करणं हे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, 22 टीन म्हणजेच कार्बेन्डाझिम 50% WP 2 gram अधिक इमिडाक्लोप्रिड 17.8% SL म्हणजेच कॉन्फिडॉर 0.5 मिली प्रति किलो बियाण्यासाठी चोळायचं आहे. तत्पूर्वी बियाण्यास पाण्याचा शिंपडा देऊन ओलं करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, रासायनिक बुरशीनाशक आणि कीटनाशकाची बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाणं सावलीमध्ये 1 तास सुकवून नंतर नत्र, स्फुरद, पालाश उपलब्ध करून देणाऱ्या जीवाणूची 5 मिली प्रति किलो बियाण्यास चोळून प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाणं सावलीमध्ये सुकवून मगच लागवडीसाठी वापरायचं आहे. जीवाणूची बीज प्रक्रिया केल्यामुळं खतामध्ये 25% पर्यंत बचत झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, लागवड पद्धती जर पाहिली तर भारी जमीन 2 ओळीत अंतर हे 45 सेंटीमीटर म्हणजेच 1.5 फूट आणि 2 रोपातील अंतर हे 5 सेंटीमीटर ठेवायचं आहे. त्याचबरोबर मध्यम जमिनीसाठी 2 ओळीत अंतर 30 सेंटीमीटर म्हणजेच 1 फूट आणि 2 रोपातील अंतर हे 10 सेंटीमीटर ठेवायचं आहे. त्याचबरोबर टोकन पद्धतीनं 3 फूट सरी काढून वरंब्याच्या दोन्ही बाजूस टोकन करायचे आहे आणि 2 रोपातील अंतर हे 1 फूट ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं खत व्यवस्थापन पाहत असताना सोयाबीन पिकाला एकरी 10 किलो नत्र, 30 किलो स्फुरद आणि 10 किलो पालाश याची गरज असते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची लागवड करत असताना 10-26-26 एकरी 1 ते 1.5 बॅग अधिक सल्फर हे आपल्याला 8 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचं आहे किंवा एकरी 1 ते 1.5 बॅग 20-20-0-13 आणि 10 ते 15 किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर आपल्याला द्यायचं आहे. किंवा खत देण्याचा तिसरा प्रकार पाहिल्यास 12-32-16 हे खत आपल्याला पेरणीबरोबर एकरी 1 बॅग द्यायचे आहे आणि त्याबरोबर 8 किलो सल्फर म्हणजेच गंधक हे आपल्याला द्यायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, सल्फर ग्रॅन्युअल वापरलं तर एकरी 4 किलो आपल्याला द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पेरणी करताना बियाणं 3 ते 4 सेंटीमीटर पर्यंतच खोल पेरायचं आहे. त्यापेक्षा जास्त खोल पेरल्यास बियाण्याची उगवण होणार नाही याची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला फुलोरा अवस्था आणि दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये सिंचन करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला विद्राव्य खताच्या फवारण्या घ्यायच्या असतील तर आपण सोयाबीन पीक हे 1 ते 1.5 महिन्याचं असताना 19-19-19 हे विद्राव्य खत 100 ग्राम अधिक RCF कंपनीचं मायक्रोला हे 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. यामध्ये आपण साफ 22 टीन किंवा M45 30 gram हे बुरशीनाशक मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपण प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर दुसरी फवारणीसुद्धा याच पद्धतीने घ्यायची आहे. त्यामध्ये 19-19-19 याऐवजी आपल्याला फुलोरा सुरू झाल्यानंतर 12-61-0 हे विद्राव्य खत या ठिकाणी 100 ते 110 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेंगा पक्वतेच्या अवस्थेमध्ये आपण 0-52-34 हे विद्राव्य खत या ठिकाणी 150 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण विद्राव्य खताच्या फवारण्या घेऊन पहा, आपल्याला रिझल्ट हा खूप चांगला आलेला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खताच्या सोयाबीन पिकावर कमीत कमी एक, जास्तीत जास्त 5 फवारण्या आपण स्टेजनुसार घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, टोल फ्री नंबर 1800 180 1551, सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत या नंबरवर कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला यापुढीलचे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.